नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उपवासाची साबुदाणा खिचडी. चला मग बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य, मी ते एक पावशेर साबुदाणा घेतला होता, तो रात्रभर भिजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एवढा छान भिजलेला आहे. स्वच्छ एका पाण्यानं धुवून मी अर्धा इंच वर असं पाणी ठेवलेलं होतं साबुदाण्याच्या, तर छान असा भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि यासाठी लागणारं साहित्य म्हणजे 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले होते, मी त्याचे काप करून घेतलेले आहेत. त्याचसोबत थोडे शेंगदाणे, 3 ते 4 हिरवी मिरची कट करून घेतलेली आणि याच वाटीने एक वाटी शेंगदाणे घेतलेले होते, ते छानपैकी भाजून त्याचा असा भुगा तयार केलेला आहे. आता आपण पुढची प्रोसिजर बघूया. इथे घेतलेली आहे मी कढई, कढईमध्ये घातलेला आहे 2 चमचे तेल. यामध्ये सर्वप्रथम घालूया मी एवढे घेतलेले शेंगदाणे. हे 1 चमच शेंगदाणे आहेत. याला घ्यायचं आपल्याला छानपैकी फ्राय करून. शेंगदाणे आपले छानपैकी फ्राय झालेले आहे. यामध्ये आपण घालणार आहोत हिरवी मिरची आणि ही अशीच परत परत केली की त्यावर घालणार आहोत आपण बटाट्याचे काप, जे आपण उकडून कट करून घेतलेले होते. आणि याला छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि यावर घालणार आहोत आपण शेंगदाण्याचा कूट. यावर घालणार आहोत याच्यानंतर भिजलेला छानपैकी साबुदाणा. एकदम छानपैकी असा भिजलेला होता आणि याला छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे, एकदम खरपूस भाजेपर्यंत. यावर तुम्ही उपवासाचं सुद्धा मीठ घालू शकता किंवा तुम्ही साधं मीठ खात असाल तर साधं मीठ पण घालू शकता तुम्ही, पण मी मीठ थोडं शेवटी घालणार आहे. मी तर उपवासाचं मीठ घालत आहे, सेंद्रिय मीठ. तुम्हाला जर आवडत असल्यास तुम्ही घालू शकता किंवा साधंही मीठ घालू शकता. ते दिसायला अशा प्रकारचं असते, याला सेंद्रिय मीठ असं म्हणतात.
आणि आपल्याला छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. वजनी हा एक पाव साबुदाणा होता आणि त्यानुसार मी एक वाटी शेंगदाण्याचा कूट आणि एक चमच शेंगदाणे घेतले होते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बटाटे घेऊ शकता. मी तर 2 बटाटे घेतलेले होते. साबुदाणा खिचडी आपली तयार आहे, तुम्ही बघू शकता. आणि कशी वाटली ते नक्की कळवून सांगा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.